आणि यानंतर बातमी पाकिस्तानच्या तुरुंगात असलेले कुलभूषण जाधव यांच्या संदर्भातली. पाकिस्तानच्या लष्करी न्यायालयानं जाधवांना सुनावलेल्या फाशीच्या शिक्षेला आंतरराष्ट्रीय न्यायालयानं स्थगिती दिली आहे. आंतरराष्ट्रीय न्यायालयानं या संदर्भातलं पत्र पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांना पाठवलंय. या निर्णयानंतर मुंबईत कुलभूषण यांच्या मित्रांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. मिठाई वाटून त्यांनी या निर्णयाचं स्वागत केलंय. तर मुंबईतल्या डबेवाल्यांनी देखील पेढे वाटून आनंद व्यक्त केलाय. दरम्यान जाधवांच्या नातेवाईकांनी त्यांना भेटू देण्याची विनंती केलेली आहे. हेरगिरीच्या आरोपावरून जाधव यांना गेल्या महिन्यात पाकिस्ताननं फाशीची शिक्षा सुनावली होती. कुलभूषण जाधव हे माजी नौदल अधिकारी होते. निवृत्तीनंतर ते व्यवसायानिमित्त इराणमध्ये गेलेले होते. मात्र पाकिस्ताननं इराणमधून त्यांचं अपहरण करत त्यांच्यावरती रॉचा एजंट असल्याचा ठपका ठेवलेला होता. आणि पाकिस्ताननं कुलभूषण जाधव यांना जी पाकिस्तान फाशीची शिक्षा सुनावली होती, आंतरराष्ट्रीय न्यायालयानं त्याला स्थगिती दिलेली आहे. आणि या निर्णयानंतर मुंबईतल्या डबेवाल्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
भारतीय राजकारणाची राजनीती तज्ज्ञाची मोठा मोठा विजय आहे. हेगच्या आंतरराष्ट्रीय न्यायालयानं त्याच्या फाशी सजेला स्थगिती दिलेली आहे. पाकिस्तानने खोटे नाटे आरोप लावून त्याला फाशी सजा दिलेली होती, परंतु हेगच्या आंतरराष्ट्रीय न्यायालयामध्ये स्पष्ट झालेलं आहे आणि म्हणून त्यांनी त्याला स्थगिती दिलेली आहे. आणि याही पुढे भारत अशी बाजू मांडेल आणि कुलभूषण जाधव याची फाशी सजाही संपूर्णपणे बाद होईल आणि कुलभूषण जाधव पुन्हा भारतामध्ये येतील अशी आम्हाला आशा आहे.
आम्ही पहिलं सुद्धा ज्यावेळेस त्यांना फाशीची सजा सुनावली त्यावेळेस आम्ही डबेवाल्यांनी ह्या ठिकाणी सर्वांनी निषेध व्यक्त केला होता आणि आज त्यांची फाशी शिक्षा रद्द करण्याचं जे बातमी आलेली हे ऐकून आम्हाला डबेवाल्याला आनंद झालेला आहे आणि आम्ही सर्वांना मिठाई भरून हा आनंद व्यक्त करत आहोत.